पालक हो, यंदा महाराष्ट्र राज्य मंडळाने पहिलीतील मराठीचा अगदी नवीन अभ्यासक्रम सुरू केला आहे. हे पहिलंच वर्ष असल्यामुळे अनेक मुलांना अडचणी येणार आहेत आणि ते वारंवार काही चुका करणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नवीन पाठ्यपुस्तकात मुले कोणत्या दहा चुका करू शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या चुका टाळायला तुम्ही त्यांना कशी मदत करू शकता. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटची चूक जवळजवळ प्रत्येक विद्यार्थी हा करतच असतो. चूक क्रमांक एक, नवीन शब्दांचा चुकीचा उच्चार. मुले अनेकदा नवीन शब्दांचा बरोबर उच्चार करू शकत नाहीत, कारण की यावेळीचा जो काही अभ्यासक्रम डिझाईन केलेला आहे, तयार केलेला आहे, खास करून इंग्रजी विषयाचा, इंग्रजी विषयांचा, त्याच्यामध्ये मुलांना नवनवीन शब्दांचा उच्चार करणं खूप अवघड जाऊ शकतं. त्यासाठी पालक म्हणून आपण घरी आल्यानंतर त्यांच्याकडून काही शब्द रोजच्या त्यांच्या शाळा शाळेमध्ये कव्हर होणारे हळूहळू त्यांच्याकडून तीन वेळा किंवा चार वेळा म्हणून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होईल, त्या मुलांना या शब्दांचा पुन्हा उच्चार करताना काहीच अडचण येणार नाही. चूक क्रमांक दोन, वाचनाचा सराव टाळणे. बहुतेक मुले फक्त ऐकतात पण मोठ्याने वाचत नाहीत. हा अभ्यासक्रम वाचनातील आत्मविश्वास वाढवण्यासाठी तयार केलेला आहे. त्यामुळे दररोज कमीत कमी पाच मिनिटे ते दहा, जास्तीत जास्त दहा मिनिटं मोठ्याने वाचन करणे गरजेचं आहे. त्यामुळं वाचनाचा सराव हा खूप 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 आणि महत्त्वाचा आहे. चला तर बघूया आता चूक क्रमांक तीन, अक्षर लेखनात चुका. आता अक्षर लेखनातील चुका या नेहमीच्याच चुका आहेत. आणि आता कसं होतंय की नवीन अभ्यासक्रमामध्ये मराठी आणि इंग्रजी यांची जी लेवल आहे ही जरा जास्त अवघड आहे. लेवल ही काय आहे, अवघड आहे. त्यामुळे लहान मुलांना बाराखडी लिहिताना, अक्षर लेखन करताना <clears throat> बराच प्रॉब्लेम येतो. म्हणजेच काय, उदाहरणार्थ ट आणि ठ, मुलांना या दोन अक्षरांमधला फरक फार म्हणजे लवकर समजूनच येत नाही. तर याच्यासाठी काय करावं लागतंय, तर यासाठी त्या मुलांनी दररोज पाटी किंवा वहीवर लिहिण्याचा सराव घ्यावा लागणार आहे, तरच या चुका आपल्याला टाळता येतील.
आता चूक क्रमांक चार, कविता आणि गाणी. आता नवीन अभ्यासक्रमामध्ये काय आहे की कविता आहेत आणि गाणी सुद्धा आहेत. ओके, आता या कविता आणि गाणी मुलांना पाठ करा म्हटलं तर मुलं डायरेक्टली ह्या कविता काय करतात आणि गाणी पाठ करतात, पण कोणत्याही हावभावाशिवाय, ओके, कोणत्याही हावभावाशिवाय आपण जर ह्या कविता आणि गाणी मुलांना शिकवलं तर त्यांना ते फारसं काही लक्षात राहणार नाही आणि आपला जो उद्देश आहे तो काही सफल होणार नाही. आपण जर का या कविता आणि गाणी शिकवताना वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव मुलांना करून दाखवले तर मुलांना अगदी उत्तम प्रकारे कविता आणि गाणी लक्षात राहतील आणि ते कधीही हे विसरणार नाहीत आणि तुमचं जे शिकणं आहे ते खूप आनंददायी होऊन जाईल. चला तर आता बघूया चूक क्रमांक पाच, प्रश्नातील सूचनांकडे दुर्लक्ष करणे. आता बरेच विद्यार्थी काय करतात, प्रश्न वाचल्याशिवाय थेट उत्तर देतात आणि हा पहिलीचा अभ्यासक्रम आहे त्यामुळे मुलांच्याकडून एवढं काही होईल असं आपण काही अपेक्षा ठेवू शकत नाही. त्यामुळे मुलांचा तुम्ही घरी अभ्यास करताना, घरी अभ्यास घेताना त्या प्रश्नात काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनांच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण त्या सूचनांचं आपण जर का पालन केलं तर जास्तीत जास्त मुलांना तो अभ्यासक्रम समजेल आणि मुलांना त्याच्यात आवड निर्माण होईल आणि इथून पुढे मुलं अगदी लक्ष देऊन त्या सगळ्या गोष्टींचा सराव करतील आणि त्या त्या ज्या काही सूचना आहेत त्या सुद्धा चांगल्या प्रकारे कसा उपयोग करून घ्यायचा हे त्यांना समजेल. आता बघूया चूक क्रमांक सहा, मराठी आणि इंग्रजी शब्दांची मिसळ. आता नवीन अभ्यासक्रम यायच्या अगोदर सुद्धा मराठी आणि इंग्रजी ही दोन भाषा मुलांना एकाच वेळी शिकावं लागतात अगदी कमी वयामध्ये. त्यामुळं मराठी आणि इंग्रजी शब्दांची अगदी सरमिसळ होऊन जाते. त्यामुळे मुलांना काही गोष्टींचा बरंच ओव्हरलोड होत आहे. त्यामुळं जास्तीत जास्त पालकांनी आणि शिक्षकांनी इंग्रजी शब्दांचा वापर इंग्रजी शिकवताना, गणित शिकवताना आणि विज्ञान शिकवताना वापरला पाहिजे. आणि ज्यावेळी मराठी शिकवणार त्यावेळी फक्त मराठी आणि मराठीच शब्द वापरले पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, हे शब्द इकडं तिकडं आहे तसे वापरले तर मुलांना त्याच्यामध्ये काय होतंय, कन्फ्युजन होत आहे. चला नेक्स्ट, आता कोणता आहे, शब्दामध्ये ना जागा न सोडणे. पहिलीची मुले ही खूप लहान असल्यामुळं आणि त्यांचा फारसा त्यांच्या अंगणवाडी किंवा इतर ज्या काही आपण म्हणतो अंगणवाडी, senior K G, junior K G अशा ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये त्यांचं जर का प्रॅक्टिस फारसं झालं नसेल लिहिण्याचं, तर ती मुले काय करतात, एका ओळीमध्ये सगळीच अक्षरं लिहायचा प्रयत्न करतात. त्यांना ते लक्षातच येत नाही की एखादा शब्द संपला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जागा द्यायला पाहिजे, मग दुसरा शब्द चालू करायला पाहिजे, असं मुलांना ते समजतच नाहीये. त्यामुळे सर्व मुले काय करतात, शब्द एकत्र लिहितात आणि प्रत्येक शब्दानंतर योग्य जागा सोडायला शिकत नाहीत. त्यामुळं पालकांनी घरी आल्यानंतर मुले तो जो काही लिखाणाचा अभ्यास करत असतील तर त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष दिलं पाहिजे की मुलं प्रत्येक शब्दामध्ये ठराविक अंतर सोडतात का. चला आता बघूया चूक क्रमांक आठ, पाठ झटपट पूर्ण करणे. आता हा पाठ झटपट पूर्ण करणे हे पालकांसाठी लागू होत आहे, विद्यार्थ्यांसाठी होत आहे, शिक्षकांसाठी होत आहे. तर आपलं उद्देश हा पाठ झटपट पूर्ण करणे नसून त्या पाठाचं आकलन त्या विद्यार्थ्याला किती झालं आहे हे तपासणं गरजेचं आहे. आपलं लक्षात आल्यानंतर की बाबा फारसं आकलन झालेलं नाहीये, तर हाच पाठ अगदी वेगवेगळ्या पद्धतीची उदाहरणं देऊन तो मुलांना आत्मसात करायला सांगणं. जर का मुलांना त्या गोष्टी लक्षात आल्या असतील तरच तुमचा पाठ शिकवण्याचा उद्देश सफल झाला असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे कोणीही पाठ झटपट पूर्ण करण्याच्या मागे लागू नये. चूक क्रमांक नऊ, नियमित पुनरावृत्ती न करणे. बराच वेळा कसं होतंय की आपण वेगवेगळ्या गोष्टी इंग्रजी, मराठी या वेगवेगळ्या विषयाच्या मुलांना सांगत असतो, प्रत्येक दिवशी सांगत असतो. परंतु याच्या हे जे विषय आहेत त्या विषयांची पुनरावृत्ती किंवा रिव्हिजन आपण म्हणतो त्याला, प्रत्येक दिवशी हे करणं गरजेचं आहे. ही गोष्ट शिक्षकांनी आणि त्या मुलांच्या आई वडिलांनी सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नियमित नियमित जर का आपण ह्या गोष्टींचा सराव करत गेलो तर मुलांना जे काही पाठ पूर्ण झाले ते लक्षात ठेवणं सोपं जाईल. कारण की बऱ्याच वेळा कसं होतंय की पुनरावृत्ती किंवा रिपिटेशन न केल्यामुळं जी काही मुलं इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहेत ते काय करतात, हे सगळे गोष्टी विसरून जातात. त्यामुळं प्रत्येक दिवशी जरी नाही जमलं तरी अगदी आठवड्यातून एकदा त्या आठवड्यामध्ये झालेल्या सर्व पाठांची एक धावती पुनरावृत्ती करणं फार आणि फार महत्वाचं आहे.
आता चूक क्रमांक दहा, फक्त शाळेवर अवलंबून राहणं. बऱ्याच वेळा असं होतंय की पालक म्हणतात की आम्ही आमच्या मुलांना चांगल्या शाळेत घातलंय, त्यामुळे शाळेतच सगळं त्याचं करून अभ्यास, होमवर्क असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील त्या झाल्या पाहिजेत. आणि शिक्षक म्हणतात की या याच्यातल्या काही गोष्टी आमच्याकडून मिस होऊ शकतात, त्यांच्या ज्या काही शैक्षणिक जबाबदाऱ्या आहेत त्या करून मुलांना फारसा वेळ देता पण येत नाही, असं पण एक काही काही लोकांचं मत आहे. तर आता काही झालं तरी आपला उद्देश एक आहे की मुलांना चांगलं समजलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं आकलन झालं पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या अभ्यासात पुढे गेलं पाहिजे. म्हणून पालकांनी आणि शिक्षकांनी आपल्या दोघांच्या कोऑर्डिनेशनमध्ये ह्या गोष्टी ह्या ही चूक सुधारली पाहिजे. म्हणजे प्रत्येक पालकांनी मुले शाळेतून आल्यावर त्यांनी दिवसभरात त्यांच्या शाळेमध्ये काय काय, कोणत्या विषयाचं कोणते पाठ शिकवले, कोणत्या कविता शिकवल्यात, कोणती गाणी शिकवलेत, कोणते गणित सोडवलेत, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार विचारणा केली पाहिजे. त्याच्या तो ज्यावेळी तो मुलगा किंवा ती मुलगी ज्यावेळी हे अभ्यास करत असते त्यावेळी त्याच्यासोबत बसणं, त्यांना जे काही शंका येतील त्या सोडवणं आणि समजा काही शंका आपल्याला सोडवता आल्या नाहीत तर त्यांच्या शिक्षकांशी बोलून त्या शंकांचं निरसन करणं हे एक पालक म्हणून आपल्याला करणं गरजेचंच आहे. कारण की नवीन अभ्यासक्रम हा जरा डिफिकल्टी लेवल हाय आहे, त्यामुळं आपली मुले प्रत्येक गोष्ट समजून त्यांना करताच येईल असं काही सांगू शकत नाही. त्यामुळं पालक, शिक्षक आणि तो विद्यार्थी या सगळ्यांनी मिळून हा अभ्यासक्रम समजून घेणं गरजेचं आहे. आता ह्या झाल्या आपल्या दहा चुका ज्या आपल्याला टाळायलाच लागतील, तर आणि तरच आपला विद्यार्थी पुढे जाईल. आता हे सगळं करत आपल्याला जर का अचीव करायचं असेल तर काही नियम सुद्धा मुलांनी पाळले पाहिजेत. म्हणजे वेळेवर शाळेत गेलं पाहिजे, दुसऱ्या सगळ्यांच्या बद्दल, शिक्षकांच्या बद्दल, आई वडिलांच्या बरोबर आदर दाखवला पाहिजे, दयाळूपणा स्वभावामध्ये पाहिजे, सभ्य राहिलं पाहिजे, लक्षपूर्वक शाळेतल्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत, केल्या पाहिजेत आणि एक जबाबदार विद्यार्थी म्हणून सुद्धा वागलं पाहिजे. तरच आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या दहा प्रकारच्या चुका टाळायला आपल्याला नक्कीच मदत करतील. धन्यवाद. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला असेच एज्युकेशनल व्हिडिओ जर का पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.